City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील 11 नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर 13 ऑक्टोबरपर्यंत हरकती व सूचना दाखल करता येणार आहे. त्यानंतर प्राप्त हरकती व सूचनांबाबत उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषद कार्यालयांमध्ये 16 व 17 ऑक्टोबर रोजी सुनावणी घेण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयातील नगर विकास विभागाने दिली आहे. जिल्हा नगर विकास प्रशासनाने सुनावणीचे वेळापत्रक जाहीर केले आहे. या सुनावण्या उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषद कार्यालयांमध्ये पार पडणार आहे. त्यानुसार 16 ऑक्टोबर रोजी बुलढाणा, सिंदखेड राजा, मेहकर, शेगाव, जळगाव जामोद आणि मलकापूर या नगर परिषदेचे प्रारूप मतदार याद्यांवरील प्राप्त हरकती सुचनांवर सकाळी 11 वाजेपासून सुनावणी आयोजित करण्यात आली आहे. तसेच 17 ऑक्टोबर रोजी चिखली, लोणार, देऊळगाव राजा, खामगाव आणि नांदुरा या नगर परिषदेचे प्रारूप प्रभागनिहाय आरक्षणाबाबत प्राप्त हरकती व सूचनांवर सकाळी 11 वाजेपासून सुनावणी घेण्यात येणार आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.